नमस्कार, मी rajansalgaonkar. rajansalgaonkar या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला रेसिपी दाखवतोय माझ्या आईने बनवलेले चिकन. आईने घेतलं 1 किलो चिकन, आला कोथिंबीरची पेस्ट आणि लागणारं वाटप कांदा, खोबरं, ओली मिरची. ही आहे आर्या आणि दुसरी दिसते ती युगा आहे. मटण होईपर्यंत, चिकन होईपर्यंत भेल करतायत खायला आणि हसतायत परत. हे बघा, युगा माझी आला कोथिंबीरची पेस्ट चिकनमध्ये टाकते आणि स्वाती आता ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तोपर्यंत आई बाकीची तयारी करते. आई फोडणीसाठी तेल घालते आणि तोपर्यंत स्वाती तिकडे पेस्ट लावते चिकनला. आई आता कढईमध्ये कांदा वगैरे व्यवस्थित असं भाजून घेईल. आई आता कांदा व्यवस्थित भाजून घेते कढईमध्ये. युगा काहीतरी मागते आईजवळ. आणि भेल त्यांची तयार झालेली आहे दोघांची. किसण्याने काहीतरी किसून आतमध्ये भेलमध्ये घालतायत. इकडे आईचा कांदा कढईमधनं काढून झालेला आहे भाजून. आता खोबरं आई भाजते. ही माझी मुलगी आर्या आहे, युगा आहे, युगा, सॉरी युगा आहे माझी मुलगी. आणि आई ही रेसिपी करते चिकनची, ती एकदम खास जुन्या पद्धतीने करते, फक्त घरगुती मसाला वापरून. नवीन कुठलेही मसाले ती वापरत नाहीये. हा बघा, हा घरगुती मसाला आम्ही स्वतः बनवतो घरी, म्हणजे बनवून आणतो, बाजारात विकत घेत नाहीये.
हे आहे चिकन 1 किलो, सुकं खोबरं आहे, खोबरं पण भाजून झालेलं आहे, कांदा भाजून झालेला आहे. चिकन हे युगा आहे. ही पहिलीला आहे आणि डान्सच्या क्लासला जाते ती. आणि आई आता चिकन फोडणीला घालणार आहे. आणि स्वाती इकडे कोथिंबीर चिरते, बारीक करून घेणार आहे स्वाती कोथिंबीर. आई आता मसाला टाकते फोडणीला. आता चिकन बाकीचं वाटप होईपर्यंत आई चिकन हे करते, फोडणीला घालून ठेवते. म्हणजे ते व्यवस्थित शिजून नंतर वाटप करून घातलं की त्याच्यावर झालं. चवीप्रमाणे आई मीठ घालते चिकनमध्ये, व्यवस्थित ढवळून घेते. बघा हे चिकन. आणि आता आई वाटप लावून घेणार आहे. आई मिक्सरला वाटप लावते. आईचं वाटप लावून झालेलं आहे. एकदम साधा आणि सिंपल पद्धतीने आई चिकन बनवते. एकदा तुम्ही पण करून बघा असं चिकन. आईचं वाटप लावून झालेलं आहे. आता चिकनमध्ये घातलेलं आहे वाटप. आता त्याला एकदा उकळी काढली की चिकन आपलं तयार. तोपर्यंत माझी युगा डान्सच्या क्लासला जाते, त्यामुळे तिथे जे काही व्यायाम शिकवतात ते व्यायाम करून दाखवते तोपर्यंत.
कथकच्या डान्सच्या क्लासला जाते. आणि आता चिकन तयार झालेलं आहे. आई कोथिंबीर टाकते चिकनमध्ये. बघा, चिकन आमचं जवळजवळ तयार झालेलंच आहे. एकदा फक्त उकळी काढली की झालं, चिकन तयार. जवळपास चिकन तयार झालेलं आहे. ही रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. हे बघा, चिकन तयार झालेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Chicken तयार बघा, चिकनला कलर बघा, चिकनच्या आमटीला.